Sonal ma'am, welcome. तुम्ही योग आणि निसर्गोपचाराच्या सहाय्याने शरीर शुद्धीचा 6 दिवसाचा जो प्रोग्राम अटेंड केला ऑनलाईन मोडमध्ये, कुठलेही औषध किंवा कुठलेही प्रोडक्ट न वापरता योग आणि निसर्गोपचाराच्या सहाय्याने शरीर शुद्धी करून तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळाले ते आमच्याशी शेअर.
नमस्ते सर. नमस्ते. मी सौ सोनल अनिकेत नायगावकर, राहणार चिंचवड, पुणे. माझं वय 38 आहे. मी सरांकडे शरीरशुद्धीसाठी ॲडमिशन घेतलं होतं. 6 दिवसांचा आमचा कोर्स होता. तर त्याच्यामध्ये सरांनी 6 दिवसांचं पण आम्हाला खूप छान डाएट सांगितलं होतं. डाएट आम्ही व्यवस्थित फॉलो केलं आणि शरीरशुद्धी काय हे मला माहीत नव्हतं. मला एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून मी एक अनुभव घ्यावा म्हणून मी ॲडमिशन घेतलं होतं. पण त्याचा खरंच छान अनुभव आला मला. माझं वजन तर 6 दिवसामध्ये 3.5 किलो कमी झालेलंच आहे. पण पोटाचा घेर माझा जवळजवळ 2 इंचानी खूप छान कमी झालेला आहे. आणि फ्रेश वाटतं आहे. आणि माझ्या मानेचा थोडा त्रास होता. मी फिजिओथेरपी पण घेतली होती. फिजिओथेरपीपेक्षा मला या क्रियेने जास्त चांगला फरक जाणवला. आणि तसंच माझी कंबर बऱ्याच दिवसांपासून दुखत होती. मी मसाज वगैरे अशा काही गोष्टी केल्या पण त्याच्याने कमी नाही झालं. पण याच्यामध्ये जे सरांनी एक्सरसाइज घेतले होते तर त्याचे पण इफेक्ट चांगलाच आहे. आणि जे शरीर शुद्धीमुळे पण खूप चांगला इफेक्ट जाणवला. जो पोटाच्या आजूबाजूचा एक बल्कीनेस होता आणि खूप जड वाटायचं, ते बरंच प्रमाणात कमी झालेलं आहे माझं. आणि या आता करून आता 2-3 दिवस झाले, पण त्यानंतरही चेहरा छान वाटतोय, फ्रेश वाटतोय आणि बऱ्यापैकी मनावरचा ताणही खूप हलका झालेला आहे.
Very good.
आणि इमोशनल इम्बॅलन्स जो कुठेतरी झाला होता तो आता थोडं थोडं परत बॅलन्स होतोय, याचा एक आनंद आहे मला. सरांनी खूप छान म्हणजे ऑनलाईन क्रिया असतात हे आम्हाला माहित नव्हतं, पण ऑनलाईन पण शरीरशुद्धी क्रिया सरांनी खूप छान पद्धतीने घेतली, व्यवस्थित गायडन्स पण केलं. त्याचा आम्हाला नक्कीच फायदा झालेला आहे. तर खूप खूप thank you तुमचे.
Welcome. म्हणजे असं म्हणता येईल की योग आणि निसर्गोपचाराच्या साहाय्याने आपण विना औषधी शरीर शुद्धी केली, त्यामध्ये शरीरातला कचरा, शरीरातले टॉक्सिन्स, त्यासोबत तुमच्या मनातला जो निगेटिव्ह थॉट्स असतो किंवा कचरा म्हणूयात आपण, तो सुद्धा बाहेर पडला. असंच तुमचं आरोग्यदायी आयुष्य यापुढे चालू राहो.
हो हो.
शरीर शुद्धी केल्यानंतर तुम्ही तुम्हाला स्वतःला मेंटेन करावं.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.